आज इथे मी बनवलेलं आहे मस्त अशी आपल्या छोट्याशा बाळ गोपाळसाठी नैवेद्य आपण तयार करणार आहे. अगदी म्हणजे पटकन असे हे बनवून होतं आणि तुम्ही बघू शकता की हे जे आहे ना हेल्थसाठी खूप म्हणजे खूपच चांगलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियम, विटामिन, पोटॅशियम सगळं काही ह्याच्यामध्ये भेटतं आणि आपला बाळगोपाळचा हे फेवरेट आहे. म्हणजे आपण नैवेद्याला हे बाळगोपाळला दाखवतो, म्हणजेच दहीहंडीला दाखवतो. आणि तेच म्हणजे शेवग्याच्या शेंगाची पानं जी असतात ती, आणि ते आपल्याला बारीक अशी जे पानं आहेत फक्त पानं काढून घ्यायचे, थोडीशी धुवून स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ घालून हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जसं आपण पीठ जसं मळतो म्हणजे कणिक मळतो तसं आपल्याला हलकंसं हे मळून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा जे तुरटपणा म्हणजे कडवटपणा जे आहे ना तो निघून जातो. हे बघा, आणि अशा प्रकारे आपल्याला हे घट्ट दाबत पाणी ह्याचं सगळं जे येतं मीठ घातल्यामुळे ह्याचं पाणी सुटतं, त्यामुळे हे सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा तुरटपणा पूर्णपणे निघून जातो. हे बघा, स्वच्छ असं हे काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे पुन्हा एकदा असं मोकळं करून घ्यायचं आहे म्हणजे. आणि त्यानंतर आपल्याला इथे फोडणीसाठी लागणार आहे 2 बारीक चिरलेले कांदे, एक 5-6 हिरव्या मिरच्या, लसूण आणि ओलं खोबरं. कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. त्यानंतर आपण जे लसूण सोलून घेतलेली आहे ती घालायची आहे. तुम्हाला जर तिखट जास्त पाहिजे तर अजून तिखट घालू शकता तुम्ही. त्यानंतर मिरची घालायची आहे, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी अर्धी वाटी तूर डाळ घातलेली आहे, म्हणजे भिजवून ठेवलेली एक 10 ते 15 मिनटं ही डाळ भिजवून घ्यायची आहे. आणि हे बघा, व्यवस्थित असा कांदा हलकासा फ्राय झाला ना की आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण शेवग्याची पानं आहेत, शेवग्याच्या पाल्याची पानं ती घालून घ्यायची. आणि इथपर्यंत रेसिपी बघितली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यानंतर ही भाजी घालून झाल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आहे आणि जे डाळ आपण भिजवून घेतलेली आहे ती घालायची आहे आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे. आणि खरंच ही भाजी एवढी छान लागते ना, खूपच मस्त लागते आणि हेल्थसाठी तर खूपच चांगली आहे ही. ह्याच्यामध्ये आपल्याला बरंच काही म्हणजे प्रोटीन, विटामिन भेटतं, तर नक्की ही भाजी बनवा. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर अगदी थोडंसं म्हणजे ही पानं थोडीशी जाडसर असतात म्हणून अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे, एक 4-5 चमचे, जास्त पाणी नाही घालायचं. पुन्हा एकदा एक फिरवून घ्यायचे आहे आणि झाकण लावून आपल्याला एक 10-15 मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर झाकणावर पण पाणी घालायचं, जेणेकरून भाजी जी आपली आहे ती जळणार नाही, कारण ही पालेभाजी आहे. आणि हे बघा, 10-15 मिनटानंतर आपल्या बाळगोपाळची फेवरेट भाजी म्हणजे नैवेद्याची भाजी रेडी झालेली आहे. आणि चवीसाठी एक चिमूटभर इथे साखर किंवा गूळ घालायचं आहे, वरून भरभरून खोबरं घालायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली शेवग्याची भाजी रेडी झालेली आहे. आम्ही म्हणजे कोकणात किंवा गोव्याला शेवग्याची भाजी बाळगोपाळला नैवेद्याला रात्री हीच दाखवतात. तर तुमच्याकडे काय दाखवतात हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला सांगा. आणि त्याचसोबत आम्ही नैवेद्याला शेवग्याची भाजी आणि भाकरी हे नैवेद्याला दाखवतो. आणि आजची रेसिपी आवडली असेल ना तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तुम्ही नक्की घरी बनवा. Thank you.